मध्ये सध्या तरी संख्या किती आहे आणि आपण आंदोलनात किती सहभागी आहात?
<clears throat> जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांची संख्या, होमगार्ड जवानांची संख्या उपलब्ध आहे. परंतु जळगावमध्ये महेंद्र भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन चालू आहे, जे उपोषण चालू आहे, त्या उपोषणामध्ये जळगावचे जर आठ दहा लोक आणि इतर जिल्ह्यातनं आलेले लोक असा शंभर दीडशे लोकांचा या ठिकाणी पाठिंबा आहे. पण आमची महाराष्ट्रातल्या होमगार्ड जवानांना हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी या उ उपोषणाला, आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील व शासन त्याच्यावरती सकारात्मक प्रतिसाद देईल.
आपली प्रमुख मागणी फक्त तीनशे पासष्ट दिवस. हं? आपली प्रमुख मागणी काय आहे साहेब?
आमच्या तसं पाहायला गेलं तर जवळपास बारा ते तेरा मागण्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आमची सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आहे ती राज्य शासनाने आम्हाला तीनशे पासष्ट दिवस कामावरती घेतलं पाहिजे आणि फक्त कामापुरता वापर न करता त्यांनी नेहमीचं काम, हक्काचं काम आम्हाला दिलं गेलं पाहिजे. कोर्टाच्या आदेशानुसार समान काम समान वेतन आम्हाला दिलं गेलं पाहिजे, एवढी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
आपल्या जळगावमध्ये सर जी होमगार्ड संघटना आहे ती आता साईडला करून जळगाव नगरपालिकेमध्ये जी एम एस एफ येते, जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती केलेले मुलं आहे, तर त्याबद्दल आपली प्रतिक्रिया?
हे बघा, प्रामुख्याने होमगार्ड हा गृह विभागाचा एक अविभाज्य घटक आहे आणि महाराष्ट्र सुरक्षा महामंडळ हे सरकारनं दोन हजार दहा साली स्थापन केलेलं एक महामंडळ आहे. या दोघांमध्ये फार मोठी तफावत आहे. होमगार्ड हा शेवटी एक महाराष्ट्र राज्याचा एक सैनिक आहे आणि हे महामंडळाचे एक सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतात. परंतु महामंडळाचे कर्मचारी त्या ठिकाणी नेमण्यापेक्षा जर होमगार्डची नियुक्ती केली असती तर कामामध्ये सुद्धा एक पारदर्शीपणा त्या ठिकाणी उपलब्ध होईल असं मला वाटतं.
तर आपण किती दिवसापासून इथं आंदोलनाला बसले आणि पहिल्या दिवसापासून आपली प्रतिक्रिया काय?
साहेब, आम्ही सव्वीस जानेवारी अकरा वाजेपासून बसलेलो आहे. आम्ही पहिल्या दिवशी अन्नत्याग केलेला आहे आणि आज सात वाजेनंतर आम्ही पाणीत्याग करणार.
तर आपली इच्छा काय आहे की बुवा सरकारने तुमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
ही तर आता सरकारची भूमिका आहे, सरकारने लवकरात लवकर त्या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे. कारण गेल्या तीन दिवसापासून ज्या महेंद्र पाटलांनी या ठिकाणी उपोषण होमगार्डसाठी आणि पोलिसांसाठी जे उपोषण चा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्यांची परिस्थिती आता पहिल्या दिवसापासून दुसरा, तिसरा, आजचा तिसरा दिवस आहे आणि त्यांची परिस्थिती आता हळूहळू खालावत चाललेली आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की जास्त संयमाची परीक्षा न घेता त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी निर्णय दिला गेला पाहिजे.
आतापर्यंत त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे, तर ते जलत्यागचं त्यांनी जे
महेंद्र भाऊ पाटील यांनी आतापर्यंत एकोणतीस आंदोलनं केलेली आहेत. एकोणतीस आंदोलनांमध्ये सरकारने सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण केलेल्या आहे आणि मला असं वाटतं की आताही ही मागणी लवकरात लवकर शासन पूर्ण करेल असा त्यांचाही विश्वास आहे आणि आमचाही विश्वास आहे.
धन्यवाद.
अ, अमोल सर, तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे मला, जे आता सध्या महाराष्ट्रामध्ये तीन तीन प्रकारची जी सरकार सुरू आहे, म्हणजे राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, या सरकाराला होमगार्डविषयी तुम्ही काय सांगू इच्छिता?
हे बघा, होमगार्ड हा राज्याचा भाग आहे, त्याच्यामुळे प्रत्येक राजकारणाला होमगार्डबद्दल माहिती असणं आवश्यक आहे आणि असा कुठलाच राज्यकर्ता नसेल किंवा प्रशासन नसेल, कारण होमगार्डची आठवण ज्या ज्या वेळेस राज्यावरती संकट येतं, या देशावरती संकट येतं, त्यावेळेस जर त्यांना होमगार्ड आठवतो तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा होमगार्ड आठवला गेला पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि होमगार्ड हा काही दूरचा भाग नाही आहे, हा जवळचा भाग आहे, रोजचा भाग आहे.
ज्या पद्धतीने एम एस एफला कोणीतरी कुठल्या तरी पक्षाने सांभाळून घेतलेला आहे, तर होमगार्डकडे त्या पद्धतीने काय बघावं बुवा शासनाने?
एम एस एफबद्दल आपल्याला जास्त बोलता येणार नाही, त्याला कोणत्या विभागाने हे केलं आणि त्याला कोणत्या राजकारण्यांचा पाठिंबा आहे याच्यापेक्षा जी संघटना आहे ही मुळात गृह विभागाशी निगडीत आहे आणि गृह विभागाचा एक भाग आहे, त्याच्यामुळे याच्याकडे प्रामुख्यानं पाहिलं गेलं पाहिजे महामंडळापेक्षा.
अ, तुम्ही फडणवीस साहेबांना काय सांगू इच्छिता होमगार्डबद्दल?
आमची तर गेल्या पाच सहा वर्षापासून मागणी आहे, फडणवीस साहेबांनी सुद्धा आतापर्यंत चांगले चांगले निकाल, चांगले चांगले अंगणवाडी सेविका असतील, जिल्हा परिषदचे कर्मचारी असतील, एस टी युनियन वर्कर असतील, यांच्या बाबतीत जो प्रामुख्याने जो यांनी धडाडीचा निर्णय घेतला आहे तसा होमगार्डच्या बाबतीत घ्यावा आणि लवकरात लवकर यांच्याही मागण्या पूर्ण कराव्या.
तुमची एक अशी एक प्रमुख मागणी की जी सध्या तरी त्यांनी एक मागणी तरी पूर्ण केली पाहिजे बुवा.
तीनशे पाच
आमची तीनशे पासष्ट दिवसाची जी मागणी की नियमित आम्हाला रोजगार मिळाला पाहिजे, बाकी आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. नियमित आम्हाला काम मिळालं पाहिजे आणि जे मानधन आमचं जे रखडलं गेलेलं आहे ते मानधनाची वाढ झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आणि महेंद्र भाऊ पाटील यांच्याबद्दल काय सांगाल की त्यांनी जे उपोषण होमगार्ड लोकांसाठी जे रा लाभवलेलं आहे त्याच्यात किती संख्या आतापर्यंत जुळून आलेली आहे आणि ते उपोषण कितपर्यंत चालणार आहे?
तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे, संयमाची परीक्षा शासनाने घेऊ नये.
त्यांची परिस्थिती पहिल्या दिवसापेक्षा आता खूप हालाकीची झालेली आहे. अन्नत्याग, पाणी त्याग केलेला आहे तो माणूस आणि पोटात एक अन्नाचा कण नाही आहे. जास्त संयमाची परीक्षा घेणंही चांगलं नसतं. हे शासनाला आंदोलनाच्या माध्यमातून सगळं समजतं. मनोज जरांगेंसारखाच दुसरा कार्यकर्ता या ठिकाणी होमगार्ड लोकांसाठी बसलेला आहे, याची जाण सरकारला असणं आवश्यक आहे.
धन्यवाद अमोल भाऊ, तुमच्या या सगळ्या मागण्या शासन ल नक्कीच पूर्ण करेल अशी आम्ही आशा करतो. जय हिंद.